गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार न देण्याचा निर्णय घेतलेल्या एम I am पक्षाचे दोन प्रमुख नेते आज काँग्रेस पक्षामध्ये डेरे दाखल झाले आहेत. एम I am पक्षाचे जनरल सेक्रेटरी कोमारो सय्यद तसेच माजी प्रवक्ते शफी हुंडेकरी या दोघांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एम I एमला सोडून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या प्रसंगी शौकत पठाण, रियाज हुंडेकरी, जुबेर कुरेशी, हसीन नदाफ, चेतन नरोटे, नंदकुमार पवार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित. यावेळी कोमारो सय्यद यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज जनवात्सल्य या बंगल्यावर आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी कोमारो सय्यद आणि आमचे ज्येष्ठ नेते शफीभाई हुंडेकरी आम्ही दोघे दोघं आम्ही, आमच्या कार्यकर्त्यासह एम I am पक्षाचा राजीनामा देऊन आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करीत आहोत. ह्याचं कारण असं आहे की आज देशात संविधानाचं संविधान वाचवण्यासाठी जे पक्ष देशात उभा आहे लोककल्याणासाठी ते काँग्रेस पक्ष आहे, ज्याला जातीवादी भाजपाला टक्कर देण्यासाठी काँग्रेस पक्ष आहे. त्या पक्षाच्या पाठीमागं सर्वसामान्य जनता, आमच्यासारखे कार्यकर्ते आज काँग्रेसच्या मागं उभा राहणं हे काळाची गरज आहे. हे प-, काँग्रेस पक्षाला वाचवणं नाहीये, काँग्रेस पक्षाला साथ देणं म्हणजे भारत देशाला वाचवणं आहे. बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना अबाधित ठेवण्यासाठी गोरगरीब कल्याणाचे, गोरगरीब लोकांचे काम करणारं जे पक्ष आहे काँग्रेस पक्ष, आजची हे निवडणूक दोन हजार चौदा चोवीसची जी निवडणूक आहे हे काँग्रेस वर्सेस बीजेपी नाही आहे, हे बीजेपी वर्सेस इंडिया जनता, भारतीय जनता हे इलेक्शन आहे. तर भारतीय जनता एका बाजूला आणि भाजप जातीवादी पक्ष एका बाजूला हे आहे. तर मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो, आपलं संविधान वाचवायचं असेल, आपली सुरक्षा करायची असेल तर इंडिया आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावं आणि आपलं संविधान वाचवावं आणि आपलं देश वाचवावं अशी मी कळकळीची विनंती सर्व जनतेला करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.